आणि असं
To you.
हो, मी तुम्हाला भरवत होतो.
टाकू का बोल?
डायरेक्ट शूज मागवीन नवीन. एक एक थेंब टाका नाही तुम्हाला मी.
टाकू? खा. ओम बम बिंग बागश बाडी बांगा बिंगा वांगोश माडी. इथं पण देतो जरासा. ओम भीम बांगोश वाडी.
खराब झालाय तो.
खराब झाला बघ ना, पहिले पाणी पाणी निघला बघ ना.
आणि इकडे आहे ना पप्पांना दिला जेवायला आणि मी पहिला दिवस वर्षभर असंच होणार आहे आमच्या इथं. आणि इकडं मम्मी आहे.
चला आता खारघरला चाललो मस्त की डोसा खायला. डोसा.
आणि या घेतल्या म्हणजे भाकरी भुजायला, तर मी घेतली खुई.
जेवायला घेतले आणि माझ्या नाले हावरी. चल.
चालू झाला आणि आज आमची डेली ब्लॉगला कंप्लीट एक वर्ष झाला. आजपासून आम्ही डेली ब्लॉग चालू केलता. आम्ही आलो ना आता फ्लेवरवाली पाणीपुरी खावाला.
कांदा नाही.
आणि आम्ही आहे ना पेस्ट्री आणि केक घेऊन निघलो. ती पेस्ट्री कशा. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आजपासून 1 जानेवारी म्हणजे 2024 चालू झाला आणि आज आमची डेली ब्लॉगला कंप्लीट एक वर्ष झाला. आजपासून आम्ही डेली ब्लॉग चालू केलता. आणि इथं मम्मी बनवलं आहे उसल आणि चपाती बनवली मम्मीने, कारण की पप्पांना दुसरा काही नको. पप्पांना एक तर जेवते, मी तर काही खाणार नाही. आणि पहिला दिवस वर्षभर असंच होणार आहे आमच्या इथं. आणि इकडं मम्मी आहेत आणि काहीतरी चालले आहे. मम्मी मला बसायला चालले आहे आणि मी घेते आता ही मम्मी जेवण बनवला तर मी आहेत ना जेवढी भांडे आहेत ना ती घेते घासून आणि बोलते तुमच्याशी नंतर. आणि आत्ता आहे ना माझी तयारी पण झाली आणि हे पण उठलं, हे तिकडे गेलं आणि मम्मी पण गेल्या. मम्मीला बसायला जायचं होतं तिथं, मम्मी पण गेल्या. आ आलो बाबा, बघू त्याला का बोलायचं नाही. सेजल यांची तयारी पण झाली, शेंड्या बांधून. काय मम्मी? आणि इकडे आहे ना पप्पांना दिला जेवायला आणि मी काही जेवणातलं म्हणाला कंटाळा आणि इकडं किती खावाला. आणि इकडे आहे ना मी घेतली बिर्याणी खावाला आणि तिकडे ते ब्लॉग एडिट आणि चारदा बोलते, चारदा बोलते, चारदा बोलते.
तर फोन पे करेन.
टाकू टाकू टाकू.
फोन पे करीन डायरेक्ट.
टाकू का बोल?
डायरेक्ट शूज मागवीन नवीन.
टाकू?
एक थेंब टाका नाही तुम्हाला मी आत्ताच्या आता नाही लावलं तर मी चैत्राली नाही.
टाकू का बोल? टाकू टाकू का? टाकू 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 बघ बाई, टाकू टाकू का बोल? सॉरी बोलवा ना.
काय गरज? हा चुकीच नाही येत.
टाकू टाकू का बोल? टाकू याच्यात टाकू.
टाका ना. बिंदास, तुम्हाला मी नेईन डायरेक्ट.
कुठं?
तुम्हाला पटका पाहिजे असेल.
कुठं नेशील?
काहीतरी नाही.
टाकू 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 टाकू. इतकुल इतकुल पाय इकडे बघ, 1 इंच. टाकू का बोल?
मारीन.
हा दे लढतं म्हणून न तर. अच्छा अच्छा, टाकू,
एक थेंब टाकून दाखवा फक्त, एक थेंब. हिंमत आहे ना, थेंब टाका एक.
या.
मुंग्या येऊ दे फक्त, एक थेंब टाकून दाखवा, हिंमत आहे तर तुमच्या.
टाकीन मी. मी का घाबरतोय तुला? हे बघ आमच्या बदामीला देतो बघ खायला मी. धर खा. ओम बम बिंग बागश बाडी बांगा बिंगा वांगश माडी. इथं पण देतो जरासा. ओम भीम बांगोर शिवाडी.
खराब झालाय तो.
खराब झाला बघ ना, पहिले पाणी पाणी निघला बघ नुसता. पुक.
शी यार घाणेरडं.
आईला मीच माकलू.
दिसलं ब्लॉग मध्ये कशी करामती करतात ते.
तेव्हा तू बोलडी फोन पे कडीन लगेच फोन पे कडीन थोबार बघले फोन पे कडो.
टाकून दाखवा ना मग, हिंमत आहे इथं.
धुल्या म्हणून टाकला नाही मी.
धुलेलं नसतं ना तरी टाकलं असतं ना. फ्लिपफ्लॉप टाकलं ना साधे तरी मी नवीन आणणार नाही लगेच.
पिपलॉप माझी आहे.
ते नाही माझी तिकडूनची.
तुझी ती थरकी.
थरकी नाही ती.
माझ्यावर आहेत की जरा.
हात जा मोजा कोणच्या जास्तात बघा.
बरोबर दीड दीडशे वाले 50 नाही ऐंशी.
चला मग चांगली वाले घेऊन द्या चला.
हट.
नवीन दिवस, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, काय गिफ्ट देता बोला.
बघ, ती माझी घरांगाला, ती माझी बाहेर जायला, ती माझी फिरायला. ही ही ही. आणि दोन सोंट्या नेल्या.
मी काय बोलतो?
मराठी.
मी काय बोलतो?
हा.
पोपट आलता बघ ज्याला.
मी मगाशी भांडी घासलेली तर रिटर्न एवढी पप्पा पप्पा जेवलं, त्याच्या आई चालते, त्यामुळे चाय ठेवला, तर एवढी भांडी झाली आणि ती घेते तर मी घासून नंतर जाईन स्लिपिंग ओला होला. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मी आहे ना इथं आणि या घेतल्या आणि म्हणजे भाकरी भुजायला, तर मी घेतली खुई, तर घेते आता मी पीठ मलून. त्याच्या तोपर्यंत मम्मी पण येतील, भाकरी वगैरे झालं ना का मम्मी बनवते, मग काय भाजी आणताना बघू आपण. तर चलो आता घेते भाकरी भुजून. इकडे आहे ना मम्मी साफ करत होत्या मटर, कारण की मटर पनीरची भाजी बनवायची आहे. आणि इकडं सेजलताई अभ्यास करते. त्या मम्मी बनवतात मटर पनीर. आणि एक येतं मी आहे ना ही घेते कापून बारीक बारीक काहीतरी. मम्मी कुठली भाजी मम्मी कापते ती आणि आतमध्ये हे
आज BHEL current date पे जब मैं ये वीडियो शूट कर रही हूँ तो 180 के अराउंड यहाँ पे पहुंच चुका है। चार्ट देखिए।
मी घेतलं लसूण सोलायला. इथं भाजी पण कापून झाली आणि मम्मीची इथं मटर पनीर नाही जरा वाफवत ठेवला. इथं मटर टाकली मम्मी, अजून हे पनीर टाकायचं आहे वेळ वेळ आपल्याला. आणि शेंड्या यांना पाणी होते आता.
मी आहे ना आताच फ्रेश वगैरे झालो आणि मी जेवायला घेतले आणि माझ्या नाले हावरी खाल. मम्मीने भाजी बनवली, ते भाजीची अर्धी भाकर खातात, त्यानंतर चालू थाल्लला डोसा खायला मी एकटाच. तर आता आहे ना आम्ही निघलो खारघरला जायला. यांनी पण कपडे चेंज केलं, मी पण फ्रेश झालो होतो. चला आता खारघरला चालू मस्त की डोसा खायला. डोसा ना रे किती दुसरं ते काय बोल उत्तप्पा. बघू आता हिला काय पाहिजे, मी तर तेच खाणार आहोत. चला.
आणि आम्ही आहे ना आज मोमोज नाही खावायला आलो, आम्ही आलो ना आज उत्तप्पा खावायला गरम गरम. आणि या तिकडे फोनवर बोलतो. यांचा उत्तप्पा नाही खातान आता माझ्या मम्मी पण खाईल. हा, गरम आहे.
काय आहे? दुसरा आलं, दुसरा घ्या.
आता गरम गरम माझा पण उत्तप्पा आला, तर मी पण आता खाते. माझा तर खाऊन झाला, यावेळी अजून एक मागवला.
आहे ना खाऊन झाला, त्यानंतर आता चालू केक आणायला. प्रेमचा बड्डे आहे, त्याला केक कापायचा आहे, तर केक आणायला चाललो आम्ही. गाडी लावायला जागा नव्हती वाटत.
आम्ही आलो ना आता फ्लेवर वाली पाणीपुरी खावायला.
खाणार नाही.
आला.
बघतो.
आणि आमच्या आहे ना पानपुरी खाऊन झाली आणि मग चालू आता केक वर्ल्ड मध्ये. आणि आम्ही आहे ना पेस्ट्री आणि केक घेऊन निघलो. ती पेस्ट्री कशासाठी घेतली माहिती का? अरे आज आपल्या डेली ब्लॉगला एक वर्ष झालं, म्हणजे आपण कट करू रातचे.
<laughs>
आणि आता आहे ना आम्ही घेतलाय सेलिब्रेशन करा.
Happy to you to you घेतो आम्ही.
तू मावशी, मी कॉपी, मी कॉपी.
तुला चमचा दिले तुझा तुला.
ना भेटला.
मम्मा नको सांगू हो बाबा.
गेला.
अरे बाबा.
बघू द्या, मी नाही सांगला म्हणून तुमच्या लक्षणाला. वन और हॅपी बर्थडे चैत्राली. असं असं.
Happy to you to you.
अरे वा, असं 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 मी असं कपी तुम्ही.
हा हा, happy to you to you to you to you.
हो, मी तुम्हाला भरवत होतो. हातात नको हात.
जे आग आणि इकडे इकडे happy to you to you करते बघ. हे बघ, असं जायचं असतं याला, असा असा जायचं असतं.
आणि असं. ठीक आहे.
<laughs> चमचा बिमचा लोल तर इकडे आहे ना जरासा. हावरीने कॅडबरी बा. अरे अशी उपट ना तिला.
नाही निघणार म्हणून. थांबा थांबा. Bye bye.
मी आहे ना घरी पोचलो आणि हिला टाटा बाय बाय करतो मी आता. मी चाललो बड्डेला, केक म्हणजे केक कापाला. खायला काय ना तिला उत्तप्पा खाल्ला, पाणीपुरी खाली तरी खायला काय नाही. बोल भाई.
मोबाईल भाई.
दोस्त, अरे दोस्त, तुम्हारा मोबाईल.
दोस्त, क्या ऐसा?
क्या दोस्त, तू ऐसा कर रहा है?
दोस्त, जल्दी आना.
चलो बाय, चल तेरा चल, बाय बाय.
आणि मी आताच घरी आलो आणि मम्मी इकडे बसला मॅक्सी. काय आणि इकडे सेजलताई बसल्या गेम खेळत.
खाप ना बरोबर के करतो जरा चेहरा.
चालू आहे.
हा काप, <laughs> चालू आहे की बोलतो. काप. Happy birthday to you, happy birthday to you. अरे अरे हो, <laughs> आईच्या गावात. चिना करतो ना एक एक. तुझा पण बर्थडे ऍडव्हान्स मध्ये करून घ्यावे, एक साईडचे काप.
तेरे को थोड़ा भी रुकना पड़ेगा अपने घर पे.
ना मग नको, तूच काप बोलतो.
थांब रे, नको नको, थांब. फुलणार क्रीम ना पटर वरची.
म्हणून सरपाला घेतल्या त्यांनी ते.
अरविंद फुला.
फवार मागले बघ.
हम देतो रुमाल नाही ना.
आणि आत्ताच आहे ना यप्पन आणलं बर्थडे सेलिब्रेट करून भाऊंचा. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.